नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण मोहिनी एकादशीबद्दल माहिती पाहणार आहोत. आपल्या संस्कृतीमध्ये सण, वार, व्रतवैकल्य, उत्सव इत्यादींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यातल्या त्यात एकादशीच्या व्रताला खूप महत्त्व आहे. एकादशीच्या दिवशी उपवास, व्रत व भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केल्याने, स्तोत्र, मंत्र, नामजप केल्यामुळे भगवान श्रीहरी व माता लक्ष्मीदेवी प्रसन्न होतात. येत्या गुरुवारी म्हणजे 8 मे 2025 रोजी मोहिनी एकादशी साजरी केली जाणार आहे. एकादशी ही भगवान विष्णूंची प्रिय तिथी आहे. प्रत्येक महिन्यामध्ये जशा 2 एकादशी येतात, अशा प्रकारे वर्षामध्ये म्हणजे 12 महिन्यामध्ये 24 एकादशी येतात. उद्या आलेली मोहिनी एकादशी हे भगवान विष्णूंचंच एक रूप आहे. समुद्रमंथनाच्या वेळी जे अमृत निघालं होतं त्या अमृताच्या वाटप करण्यावरून देव आणि दैत्य यांच्यामध्ये युद्ध झालं होतं आणि दैत्य हे मायावी असल्यामुळे देवांचा त्यांनी पराभव करून अमृताचा कलश प्राप्त केला. हेच अमृत पुन्हा दैत्यांकडून मिळविण्यासाठी भगवान विष्णूंना मोहिनी अवतार धारण करावा लागला असा ग्रंथांमध्ये उल्लेख आहे. त्यामुळेच या दिवसाला मोहिनी एकादशी म्हणून ओळखलं जातं. बघा, धार्मिक ग्रंथामध्ये एकादशीच्या व्रताला खूप महत्त्व आहे आणि जी व्यक्ती हे व्रत मनोभावे करील त्याच्यावर विष्णूंची कृपा राहते आणि ती व्यक्ती जीवनातील प्रत्येक संकटात, प्रत्येक अडचणीवर सहज मात करू शकते. एकादशीच्या दिवशी उपवास व्रत करून गाईच्या पूजनाला सुद्धा खूप महत्त्व आहे. एकादशीच्या दिवशी व्रत करून गाईची पूजा केल्यास 1000 गाई दान केल्याचे पुण्य मिळते असं म्हणतात. पण आता या धावपळीच्या जीवनात प्रत्येकालाच उपवास व व्रत करणं शक्य होत नाही. त्यामुळे तुम्ही घरामध्ये काही सेवा करून, काही उपाय करून तुम्ही देखील या व्रताची संपूर्ण फलप्राप्ती करून घेऊ शकता. एकादशीला भरपूर सेवा व उपाय केले जातात. यातील काही सेवा व एखादा उपाय जरी तुम्ही केला तरी तुम्हाला तितकंच पुण्य मिळणार आहे. तर असाच एक उपाय आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. हा उपाय मुलांच्या प्रगतीसाठी करायचा आहे. उपायामध्ये तुम्हाला एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण करत असताना एक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे.
या उपायाने मुलांचे सर्व दोष, त्यांच्या मार्गामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतील आणि त्यांची जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होईल. दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला या वस्तूंचं काय करायचं,
ही संपूर्ण माहिती आज आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलसुद्धा प्रेस करा.
म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर द्वादशीला या सर्व वस्तूंचं काय करायचं ते आता आपण बघू. तर बघा, आपल्याला सुख समृद्धी, पैसा मिळावा, आपल्या पतींची व मुलांची प्रगती व्हावी असं प्रत्येकालाच वाटत असतं. प्रत्येक आईला वाटत असतं, प्रत्येक पत्नीला वाटत असतं. यासाठी आपण खूप कष्ट करतो, पण कष्टासोबत वेगवेगळ्या सेवा, वेगवेगळे उपायसुद्धा आपण करू शकतो. आपल्याकडे तुळशीला मानाचं स्थान आहे. हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणूनच आपल्याला प्रत्येकाच्या घरासमोर तुळस ही असतेच. मग ते घर कितीही छोटं असू द्या, कितीही मोठं असू द्या, अगदी साधं असू द्या. अगदी शहरामध्ये फ्लॅट सिस्टीम असल्यामुळे तिथं तर कुंडीमध्ये छोटीशी का होईना तुळस वृंदावन हे असतेच. आणि तुळशीची नियमितपणे म्हणजेच रोज पूजा अर्चा आराधना केली जाते. नियमितपणे तुळशीची पूजा आराधना केली तर घरामध्ये धनवृद्धी होते, आपल्या धनामध्ये दिवसेंदिवस वाढच होते असं म्हणतात.
ज्या घरामध्ये तुळशीचं छोटं का होईना रोप असतं तिथं सदैव लक्ष्मी वास करते. त्या घरामध्ये आनंदी आनंद राहतो.
तुम्हाला जर आर्थिक चणचण भासत असेल, आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल तर तुळशी संदर्भात काही उपाय तुम्ही नक्कीच करून पहा आणि हे उपाय नियमित केले तर त्याचे अनुभव तुम्हाला चांगलेच येतील. तुमची आर्थिक प्रगती हळूहळू का होईना नक्कीच सुधारेल. असं नाही की आज उपाय केला आणि 2 दिवसात अनुभव आला. त्यासाठी नियमित सेवाही व्हायला हवी. तुळशीच्या रोपाला खूप महत्त्व आहे. असं म्हणतात की तुळशीच्या झाडाजवळ, रोपाजवळ प्रत्यक्ष श्री विष्णूंचा वास असतो. बघा, गावाकडे अजूनही तुळशीच्या वृंदावनामध्ये तुळशीजवळ शाळीग्राम ठेवलेला असतो. जुनी माणसं धार्मिक तीर्थस्थळी गेली की तेथील नदीपात्रातून असे शाळीग्राम आणतात आणि तुळशी वृंदावनात ठेवून भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप मानून त्यांची पूजा करतात. अशा प्रकारे सुद्धा विष्णू तिथे प्रगट असतात. भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे, म्हणूनच तिला हरिप्रिया असं सुद्धा म्हणतात. त्यामुळे विष्णू पूजेमध्ये तुळशीला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे ज्या घरामध्ये अंगणामध्ये तुळस असते त्या घरावर श्री विष्णूंची व देवी लक्ष्मी मातेची विशेष कृपा राहते. तुळशीमुळे घरातील व अंगणातील वातावरण सकारात्मक राहते. सर्वात महत्त्वाचं, तुळशीमुळे आपल्याला भरपूर प्रमाणात ऑक्सिजन हा वायू मिळतो. तर बघा, आता आईने मुलांसाठी मोहिनी एकादशीच्या दिवशी हा एक उपाय करायचा आहे. आपली मुलं खूप कष्ट करत असतील तरी पण नशिबाची साथ त्यांना मिळत नसेल, त्यांची प्रगती होत नसेल. बरीचशी मुलं खूप अभ्यास करतात पण केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नाही आणि परीक्षेत मागे पडायला लागतात. काही मुलं खूप हुशार असतात पण अचानकपणे ते अभ्यास करणं बंद करतात, त्यांची प्रगती कुठेतरी थांबते. पण आजच्या काळामध्ये प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, त्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं.
त्यामुळे मुलांच्या कष्टासोबत मेहनतीसोबत आईने मुलांसाठी हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या मुलांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील. एवढे हे उपाय प्रभावी आहे. हे उपाय काही विशिष्ट तिथीवर केले तर त्याची आपल्याला अतिशय शीघ्र फलश्रुती मिळते. हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी मुलींसाठी करायचा आहे. तुमची मुलं जवळ नसतील किंवा शिक्षणासाठी बाहेरगावी असतील तरीसुद्धा हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. तर बघा, एकादशीच्या दिवशी तुळशीला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि प्रार्थना करायची आहे. असं म्हणतात की एकादशीच्या दिवशी तुळशीचं निर्जला व्रत असतं, त्यामुळे या दिवशी तुळशीला स्पर्श करू नये, लांबूनच पाणी अर्पण करावं, हळदी कुंकू अक्षदा व्हाव्यात, धूप दीप ओवाळून घ्यायचा. अशा प्रकारे लांबूनच तुळशीचं पंचोपचार पूजन करून घ्यायचं आहे. एकादशीच्या दिवशी जो उपाय आईने मुलांसाठी करायचा आहे तो उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. सर्वात प्रथम आपल्या देवघरातील दिवा लावून घ्यायचा आहे, धूप व अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. आता आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये अखंड तांदूळ थोडेसे ठेवायचे आहे. तांदूळ तुटलेले फुटलेले म्हणजे खंडित झालेले नसावे, ते व्यवस्थित पाहून घ्या.
तांदूळ पूजेसाठी कधीही पांढरे घेऊ नका, त्यात थोडं हळदी कुंकू टाकून मग ते पूजेसाठी वापरा. त्यानंतर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. मातीची पंती घेतली तरी चालेल किंवा एखादा तांबा पितळेचा दिवा घेतला तरी चालेल. आता या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. या दिव्यामध्ये दोन वातीची एक वात तयार करायची आणि ती वात या दिव्यामध्ये घालायची आहे. आता ही वातसुद्धा कधीही पांढरी ठेवू नये. वातीचं जे टोक आहे त्याला थोडंसं कुंकू लावून घ्या.
त्यानंतर हा जो दिवा आहे तो दिवा देवघरातच लावून घ्या, म्हणजे प्रज्वलित करून घ्या.
त्यानंतर एक अख्खी लवंग व एक अख्खी विलायची घ्यायची आहे आणि ती या दिव्यामध्ये टाकायची आहे. नंतर तो दिवा घेऊन तुम्ही तुळशीसमोर जायचं आहे.
लवंग आणि विलायचीसुद्धा व्यवस्थित पाहून घ्या. तुळशीसमोर गेल्यानंतर हा दिवा दोन्ही हातामध्ये घेऊन आपल्या इच्छा मनोकामना आहेत,
मुलांच्या ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत, त्यातून मार्ग सापडावा, त्यांची प्रगती व्हावी अशी मनोकामना इच्छा व्यक्त करायची. हे सर्व झाल्यानंतर तो दिवा तुळशीसमोर ठेवून द्यायचा आहे. त्या अगोदर तांदळाची रास करायची आणि त्या राशीवर तो दिवा ठेवून द्यायचा.
दिवा ठेवताना प्लेटीसह आपल्याला तो ठेवायचा आहे. त्यानंतर तुळशीसमोर तुम्हाला एका मंत्राचं वाचन करायचं आहे. तो मंत्र असा आहे: ओम श्री तुळशीच विद्महे श्री विष्णुप्रियाय धीमहि तन्नो वृंदा प्रचोदयात. या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा. मंत्र पुन्हा सांगते. ओम श्री तुळशीच विद्महे श्री विष्णुप्रियाय धीमहि तन्नो वृंदा प्रचोदयात. हा मंत्र नित्यसेवा ग्रंथामध्ये दिलेला आहे. हा तुळशी गायत्री मंत्र आहे, त्यामध्ये पाहून तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर तुळशीला नमस्कार करून 3, 5, 9 किंवा 11 प्रदक्षिणा घाला. प्रदक्षिणा घालण्यासाठी समोर तेवढी जागा नसेल तर स्वतःभोवतीसुद्धा प्रदक्षिणा घालू शकता. प्रदक्षिणा घालत असतानासुद्धा मंत्र म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत प्रदक्षिणा कराव्यात. अशा प्रकारे आपली ही पूजा पूर्ण झाली. आता ह्या दिव्याचं दुसऱ्या दिवशी काय करायचं?
तर बघा, आता या दिव्याखाली तुम्ही जे तांदूळ ठेवलेले आहे ते तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता. त्या दिव्यामधील जी वात आहे ती वात निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. आणि दिव्यामध्ये जी आपण लवंग आणि वेलची आपण टाकलेली होती ती जर जळालेली असेल तर तीसुद्धा निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. आणि लवंग आणि वेलची जर जशीच्या तशी असेल
म्हणजे जळालेली नसेल तर तुळशीच्या मुळाशी मातीमध्ये दाबून द्यायची आहे. तर असा हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या मार्गात येणाऱ्या अडचणींसाठी करायचा आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलला प्रेस करून व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.